shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तेवीस एप्रिलला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेली आहेत hanumanjaynti. hanumanjaynti ही चैत्र पौर्णिमेला साजरी केली जाते. बजरंगबलीच्या भक्तीसाठी हा दिवस खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो. या शुभ दिवशी माता अंजनीच्या उदरातून हनुमानांचा जन्म झाला. जर आपण खऱ्या मनाने आणि भक्तीने हनुमानाचे स्मरण केले तर ते प्रत्येक संकटात आपल्या भक्तांचे रक्षण करत असतात. या दिवशी आपण व्रत केलं तर आपली मनोकामना पूर्ण होते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय केले तर त्या उपायांचं देखील आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. हा मंगळवारचा जो दिवस आहे तर हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी पौर्णिमा सुद्धा आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि तिची सेवा उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. त्याचबरोबर या दिवशी hanumanjaynti सुद्धा आहे, यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला अशा ठिकाणी एक नारळ अर्पण करायचा आहे. हा नारळ अर्पण केल्याने घरामध्ये चहूबाजूने पैसा संपत्ती येऊ लागेल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल, मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल आणि सोबतच घराची मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नारळाचे तीन उपाय सांगणार आहे. हे तीनही उपाय अत्यंत प्रभावी आहे, यामुळे आपल्याला या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच हनुमान जयंतीच्या दिवशी करायचे आहे. पहिला उपाय मी तुम्हाला जो सांगणार आहे हा उपाय तुम्हाला धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. जर आपल्याकडे कष्ट आणि मेहनत करून आलेला पैसा हा टिकत नसेल, आज आपल्याकडे पन्नास हजार रुपये आले आणि उद्या अशी काहीतरी अडचण येते तर त्यावेळी आपल्या घरात आलेला पैसा हा पुन्हा घराबाहेर निघून जातो. घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग हे खूप कमी असतात, परंतु घरातून पैसा घराबाहेर जाण्याचे मार्ग हे खूप जास्त असतात. अशा वेळी आपल्या घरामध्ये प्राप्त झालेली लक्ष्मी ही स्थिर राहण्यासाठी, त्याचबरोबर घरामध्ये जो व्यक्ती लक्ष्मी कमावून आणतो म्हणजे पैसा कमावून आणतो त्या व्यक्तीला त्याच्या कामामध्ये यश मिळण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येते, परंतु चैत्र महिना जो आहे ना तो अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा महिना मानला जातो. यामुळे ही चैत्र पौर्णिमासुद्धा ही खूप शुभ मानली जाते. आणि या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये एकाक्षी नारळ जो असतो तर तो घेऊन यायचा आहे. एकाक्षी नारळ म्हणजे काय, ज्या नारळाला एक डोळा असतो तर ते नारळ तुम्हाला घेऊन यायचं आहे. आता एकाक्षी नारळ मिळणं हे खूप कठीण असतं, शक्यतो हे नारळ मिळत नाही. परंतु जिथे नारळ विकली जातात त्यांना जर तुम्ही विचारलं एकाक्षी नारळ भेटेल का, असे वेळी त्यांच्याकडे अवेलेबल असतात, त्यांच्याकडे असेल तर ते तुम्हाला नक्कीच भेटून जाईल. या एकाक्षी नारळाला माता लक्ष्मीचा प्रतीक मानलं जातं आणि पौर्णिमेच्या दिवशी जर आपण हे एकाक्षी नारळ आपल्या घरामध्ये आणलं तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते. आलेली लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहते. यामुळे एक एकाक्षी नारळ हे आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतरनं ते आपल्या देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा करायची आहेत. हळदी कुंकू, धूप दीप, अगरबत्ती, फुलं तुम्हाला अर्पण करून घ्यायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला या पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी एका लाल कपड्यामध्ये हा नारळ बांधून तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. किंवा तुमचा एखादा व्यवसाय असेल, दुकान असेल तर तिथल्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही हा नारळ ठेवू शकता. हा नारळ ठेवल्याने आपल्या व्यवसायामध्ये प्रगती होत असते. घरातल्या तिजोरीमध्ये आपल्या घरात हा नारळ ठेवल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते. आपल्या घरातून आपल्या हातातून जास्त वायफळ हा खर्च होत नाही. यामुळे आर्थिक अडचणी या दूर होतात. तर हा एक उपाय तुम्हाला या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. यानंतर दुसरा उपाय हा तुम्हाला भगवान हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी, मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. प्रत्येकाच्या मनात काहीतरी इच्छा ही असतेच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनात छोटी मोठी ही इच्छा असते आणि प्रत्येकाला असं वाटतं की माझी इच्छा ही पूर्ण व्हावी. यासाठी आपण प्रयत्न, कष्ट, तडजोड, मेहनत करत असतो. अशा वेळी आपण बघा मेहनत करूनही आपली कधी कधी इच्छा ही पूर्ण होत नाही. म्हणून आपण जे कष्ट, मेहनत, प्रयत्न करतो त्याला नशिबाची साथ मिळावी आणि आपली प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी यासाठी भगवान हनुमानाची पूजा करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. भगवान हनुमान हे इच्छापूर्तीसाठी खूप महत्त्वाचे देवता मानले जाते. यामुळे आपल्याला या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे. या नारळामध्ये पाणी असायला हवा असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर या नारळ तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला घेऊन हनुमानाच्या मंदिरात जायचा आहे. तुमच्या इथे जिथे कुठे हनुमानाचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्हाला हा नारळ त्यांच्या चरणी अर्पण करायचा आहे. अर्पण करताना तुमची मनोमन इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि तिथेच मंदिरामध्ये बसून तुम्हाला तीन वेळा hanumanchalisa चं पठण करायचं आहे आणि पुन्हा भगवान हनुमानाला तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी प्रार्थना करून तुम्हाला घरी यायचं आहे. हा उपायसुद्धा या hanumanjaynti दिवशी करायला खूप महत्त्व दिलं जातं. यामुळे तुम्ही हा उपाय जो आहे तर तो नक्की करा. हा उपाय फक्त वर्षातून एकदाच करता येतो.
आता पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे तो म्हणजे आपल्या घरातल्या अडचणी दूर करण्यासाठी, आपल्या घरात लहान मुलं असेल, त्यांना काही नजरदोष लागलेला असेल तर तो नष्ट करण्यासाठी, त्याचबरोबर कुटुंबामध्ये सतत वाद विवाद कलह यासारख्या गोष्टी असतील तर त्या नष्ट करण्यासाठी आपल्याला हा पुढचा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी सुद्धा आपल्याला एक नारळ लागणार आहे. एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. त्या नारळावरती जेवढ्या कापराच्या वड्या बसतील तेवढ्या कापराच्या वड्या तुम्हाला एका वरच्या बाजूला ठेवायच्या आहेत. यानंतर हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर हा नारळ तुम्हाला हातात घेऊन संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. हा फिरवल्याने आपल्या घरात काही इडापिडा असेल, काही नकारात्मकता असेल, आपल्या घराला कोणी दोष लावलेले असेल, घरात काही पितृदोष वास्तुदोष असेल तर तो घराबाहेर निघून जातो. हा उपाय करत असताना आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करून द्या, खिडक्या उघड्या करून द्या आणि यानंतर सायंकाळी सहा नंतरनं हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे. हा कापूर तुम्ही जाळल्यानंतरनं तो नारळ जो आहे तर तो तुम्हाला घराबाहेर घेऊन एखाद्या वाहत्या पाण्यात विसर्जित करायचा आहे किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये सुद्धा हा नारळ टाकू शकता किंवा एखाद्या ठिकाणी खड्डा घेऊन तुम्ही पुरून देखील टाकू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये करायचा आहे. तर हे जे तीन उपाय मी तुम्हाला सांगितले, हे तीन उपाय या मंगळवारच्या दिवशी म्हणजे तेवीस एप्रिलला आवर्जून आपल्याला करायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.